बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ पुरस्कृत जिल्हा साहित्य संमेलन सावंतवाडीत होणार असून यासाठी श्रीराम वाचन मंदिर व क्रीडा विभाग सावंतवाडी या संस्थेच्या प्रस्तावास मान्यता मिळाली आहे. डिसेंबर महिन्यात राज्यातील ज्येष्ठ साहित्यिकांच्या उपस्थितीत हे साहित्य संमेलन होणार असल्याची माहिती प्राध्यापक प्रवीण बांदेकर यांनी दिली आहे.
सर्व पत्रकार बंधूंचं स्वागत. महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळातर्फे आम्हाला एक अधिवेशन घ्यायचं आहे एक दिवसासाठी आणि आता त्या कमिटीवर आमचे बांदेकर सर निवडून आलेले आहेत. त्या बांदेकर सरांनी तिकडे गेल्यामुळे आम्हाला एक दिवसाचं साहित्य संमेलन घ्यायला परमिशन मिळाली आहे. त्याचा खर्च ती संस्कृती मंडळ करणार आहे. त्याची संपूर्ण विस्तृत बातमी जी माहिती आहे बांदेकर सर आपल्याला कथन करतील.
सर्वप्रथम तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो मी इथे वाचनालयाच्या वतीने. आपल्याला माहिती असतील की महाराष्ट्र शासनाची जी वेगवेगळी मंडळं आहेत त्याच्यामध्ये साहित्य संस्कृती मंडळ हे साहित्य, संस्कृती, कला याच्या संदर्भामध्ये काम करणारं अशा प्रकारचं एक महत्त्वाचं महामंडळ आहे. आणि या महामंडळाच्या वतीने अखिल भारतीय साहित्य संमेलन की कालच ज्याचे अध्यक्ष म्हणून विश्वास पाटील यांची निवड झालेली आहे, या संमेलनासाठी एक कोटी रुपये दिले जातात. आणि त्याच्याशिवाय जिल्हावार संमेलनं घेण्यासाठी म्हणून प्रत्येक जिल्ह्याला पाच लाख रुपये या मंडळाच्या वतीने महाराष्ट्र शासन देत असतं. तर त्याप्रमाणे यावर्षीसुद्धा प्रस्ताव मागवण्यात आलेले होते प्रत्येक जिल्ह्याकडून आणि त्याच्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामधून जवळपास चारशे ते पाचशेच्या आसपास सगळे मिळून प्रस्ताव गेलेले होते. आपल्या जिल्ह्यामधून नऊ प्रस्ताव नऊ वेगवेगळ्या संस्थांमधून गेलेले होते आणि त्याच्यामध्ये चार हे अवैध ठरले, कारण त्याच्यामध्ये काही त्रुटी राहिलेल्या होत्या कागदपत्रांच्या. पण जे पाच वैध झालेले होते त्याच्यामध्ये आपलं जे श्रीराम वाचन मंदिर आणि क्रीडा भवन ही संस्था आहे तर त्या संस्थेचाही प्रस्ताव होता आणि या प्रस्तावावर चर्चा झाली आणि अर्थातच सगळ्या सदस्यांच्या वतीने आपल्या जिल्ह्यासाठी जे साहित्य संमेलन घेण्यात येणार आहे त्याच्याकरता हा प्रस्ताव आमच्या वाचनालयाचा मंजूर करण्यात आला आणि त्याच्याकरता पाच लाख रुपये हा निधी शासनाने देण्याचं मान्य केलं आणि त्याच्यापैकी पहिला हप्ता मला वाटतं तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये त्याचा चेक कालच आमच्या सचिवांना मिळालेला आहे आणि उर्वरित रक्कम ही अर्थातच नंतर झाल्यानंतर मिळणार आहे.
कालच
तर या संमेलनामध्ये म्हणजे अशा प्रकारचं जे जिल्हा संमेलन जे प्रत्येक जिल्ह्यामध्ये घेतलं जाणार आहे, जसं आम्हाला मिळालं तसं रत्नागिरीमध्ये नवनिर्माण संस्था हे जे कॉलेज आहे तर त्याला मिळालेलं आहे. त्याच्याकरता साहित्य, संस्कृती, सामाजिक संस्था, शैक्षणिक संस्था अशापैकी कोणीही अर्ज करू शकतो आणि एकदा एका संस्थेला मिळाल्यानंतर पुढची पाच वर्ष मात्र त्यांना पुन्हा मिळत नाही, अशा प्रकारची त्यांची अट असते. आता हे जे पाच लाख असतात त्याच्यामध्ये संपूर्ण दिवसभर चालतील अशा प्रकारचे संमेलनाचे उपक्रम घ्यायचे असतात. आमच्या वाचनालयाच्या वतीने जे संमेलन घेणार आहे त्याची तारीख आम्ही जी त्यांना टेंटेटिव्ह दिलेली होती ती मला वाटतं वीस नोव्हेंबर वीस डिसेंबर ना वीस डिसेंबर आहे.
डिसेंबर वीस ते सत्तावीस.
थोडी मागे पुढे होऊ शकते पण साधारणपणे वीस डिसेंबर ही तारीख जवळपास निश्चित आहे. या दिवशी आम्ही जे संमेलन घेणार आहोत तर त्याच्यामध्ये आम्ही त्यांना दिलेला विषय असा होता की आपल्या जिल्ह्यामध्ये म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामधून, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी त्याच्यामध्ये सुद्धा सिंधुदुर्ग आघाडीवर आहे, तर सिंधुदुर्गामधून जेवढे साहित्यिक होऊन गेलेले आहेत अगदी महाराष्ट्र स्तरावर महत्त्वाचं योगदान देणारे, तेवढे अन्य कुठच्याही दुसऱ्या जिल्ह्यामधून दिलेले नाही आहेत, गेलेले नाही आहेत. म्हणजे आपण अगदी ज्ञानपीठ पुरस्कार किंवा अकादमी पुरस्कारांचा जरी विचार केला तरी आपल्या जिल्ह्यानेच पहिलं ज्ञानपीठ खांडेकरांना मिळालं किंवा नंतर विंदा करंदीकरांना मिळालं. म्हणजे ही सगळी महत्त्वाची जी मंडळी आहेत ही आपल्या जिल्ह्यामधले आहेत. पण असं जरी असलं तरीसुद्धा असंही काही साहित्यिक आपल्यामध्ये आहेत की जे काहीसे दुर्लक्षित झालेले आहेत. आम्ही त्यांना अलक्षित असा शब्द वापरला आहे, म्हणजे फारसं त्यांच्याकडे कोणाचंच लक्ष गेलेलं नाही आहे. ते नाटकाच्या क्षेत्रामध्ये आहेत, दशावतारासारख्या कलेच्या क्षेत्रामध्ये आहेत, लोककलांच्या क्षेत्रामध्ये आपल्याकडे गायक कलाकार वगैरे असतील अशा प्रकारचे आहेत, किंवा अन्य कला आहेत, रांगोळी किंवा शिल्पकला वगैरे याच्यासारख्याच्या प्रकारचे बरेच लोक आहेत. तर अशा प्रकारचे जे साहित्यिक आहेत तर त्यांच्यावर फोकस करणारं असं एक दिवसाचं संमेलन घेण्याचा प्रस्ताव आम्ही केला होता, ते मान्य झाला. म्हणजे त्याचं त्याची जी थीम आहे ती अलक्ष सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अलक्षित साहित्यिक. त्याच्यामध्ये अर्थातच अनेक प्रकारचे कवी, लोकगीतकार, नाटककार, त्याच्यानंतर कथा आणि कादंबरीकार आणि लोककलाकार, वेगवेगळ्या कलामधले लोककलावंत याच्याविषयीची चर्चा होणार आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक कवी संमेलन असेल. त्या कवी संमेलनामध्ये या कवींच्या कविताही वाचल्या जातील आणि नवीन जे आपल्याकडचे कवी आहेत जिल्ह्यातले त्यांनाही त्याच्यामधून वाव दिला जाईल. संमेलनाचा एक अध्यक्ष असेल, महाराष्ट्रातला कोणीतरी जिल्हा अतिशय ज्येष्ठ असा साहित्यिक, त्याला आम्ही निमंत्रित करणार आहोत त्याच्यासाठी.
त्याच्या अध्यक्षतेखाली हे संमेलन होईल. त्याच्यानंतर आपल्या जिल्ह्यामधली एखादी महत्त्वाची व्यक्ती उद्घाटक म्हणून आम्ही आणणार आहोत. त्याच्यानंतर मग एक परिसंवाद, जसा मी आता म्हटलं तसा, आणि एका महत्त्वाच्या अशा साहित्यिकाची मुलाखत, असं साधारणपणे त्याचं स्वरूप राहील. म्हणजे पहिलं उद्घाटन सत्र असेल, त्याच्यामध्ये अध्यक्षीय मनोगत, उद्घाटकांचं मनोगत आणि बाकी सगळी भाषणं वगैरे होतील. त्याच्यानंतर मग अर्थातच परिसंवाद होईल की जो अलक्षित साहित्यिकांवर असेल आणि मुलाखत होईल एका ज्येष्ठ साहित्यिकाची. आणि दुपारच्या सत्रामध्ये कविसंमेलन, एक परिसंवाद, काही परफॉर्मिंग आर्ट्स जर असतील सादरीकरण करण्यासाठी तर त्याच्या संदर्भात सुद्धा सादर केल्या जातील कला. अशा प्रकारचा एक दिवसाचा, एक दिवसभराचा हा कार्यक्रम भर दिवसाचा संपूर्णचा असेल. आणि त्याच्याकरता अर्थातच महाराष्ट्रभरामधून आणि आपल्या जिल्ह्यामधून सुद्धा असे सगळे महत्त्वाचे लोक निमंत्रित केले जातील. आपल्या जिल्ह्यामध्ये काही जुने लोककलावंत वगैरे आहेत, त्यांचंसुद्धा या निमित्ताने सत्कार करण्याचा आमचा हेतू आहे, कारण त्यांचं जे काही योगदान आहे ते सगळ्या लोकांच्या समोर यायला पाहिजे. त्या हेतूने आम्ही अशा प्रकारे हे करणार आहोत. त्याच्यानंतर एक स्मरणिका या निमित्ताने काढायचा उद्देश आहे आणि त्या स्मरणिकेमध्ये सुद्धा अशाच प्रकारे हे जे जुने साहित्यिक आहेत तर त्यांच्या समाज त्याच्या एकूणच कार्याला उजाळा देता येतील अशा प्रकारचे लेख हे छापले जातील. असं साधारणपणे या संमेलनाचं स्वरूप आहे. त्याचा तारखा मी सांगितल्या तुम्हाला. अध्यक्षांच्या नावाची आम्ही थोडीशी चर्चा केलेली आहे, पण अजून नाव निश्चित झालेलं नाही आहे. पण एखादा ज्येष्ठ साहित्यिक महाराष्ट्रातला तो या निमित्ताने आपल्यामध्ये यावा असा एक साधारणपणे आमचा प्रयत्न राहील. तसंच उद्घाटकासाठी सुद्धा एखादं ज्येष्ठ नाव आपल्या जिल्हा किंवा आसपासच्या परिसरातलं असेल असा एक साधारण आमचा प्रयत्न असेल. साधारणपणे असं स्वरूप आहे त्याचं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.